आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
विरार योनेक्स सनराईज महाराष्ट्र वसई विरार शहर महानगरपालिका ज्युनियर राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेत निधीश मोरेचं दुहेरी यश. वसई विरार येथील योनेक्स सनराईज महाराष्ट्र वसई विरार शहर महानगरपालिका ज्युनियर राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धा 2025 नुकतीच उत्साहात पार पडली. या स्पर्धेत धुळे जिल्ह्याचा प्रतिभावान खेळाडू निधीश मोरे यानं उत्कृष्ट कामगिरी करत राज्यस्तरावर आपले वर्चस्व सिद्ध केलं आहे. निधीश मोरे यानं मिश्र दुहेरी स्पर्धेत सुवर्णपदक तर मुलांच्या दुहेरी स्पर्धेत रजत पदक पटकावून दुहेरी यश संपादन केलंय. त्यांच्या या चमकदार कामगिरीमुळे स्थानिक क्रीडाप्रेमी व बॅडमिंटन क्षेत्रातील जाणकारांकडून त्याचे कौतुक होत आहे. निधीश मोरे हा राज्य व राष्ट्रीय स्तरावर सातत्यानं उत्कृष्ट प्रदर्शन करणारा बॅडमिंटन खेळाडू आहे. त्यानं यापूर्वी Yonex sunrise state open badminton स्पर्धेत सोहम फाटक यांच्या जोडीनं पुरुष दुहेरीत सुवर्णपदक तसेच तनय मेहेंद्रे यांच्यासह 17 वर्षाखालील दुहेरीतील सुवर्णपदक जिंकले होते. तसेच योनेक्स सनराईज पहिली अश्विन गुप्ता Memorial All India Sub Junior Ranking badminton स्पर्धेत तिसरे स्थान प्राप्त केलं होतं. याशिवाय सिद्धांत स्मॅश मास्टर राज्य बॅडमिंटन स्पर्धेत त्यानं तिहेरी मुकुट पटकावला होता. तर Palghar जिल्हा 17 वर्षाखालील मुलांचा संघ म्हणून त्यानं संजीवनी कुलकर्णी मेमोरियल महाराष्ट्र राज्य अंडर 17 आंतरजिल्हा व राज्य अजिंक्यपद स्पर्धेत संघ चॅम्पियनशिप मिळवली होती. निधीश मोरेच्या सातत्यपूर्ण यशामुळे तो राज्यातील उदयोन्मुख बॅडमिंटन स्टार म्हणून ओळखला जात आहे. क्रीडा क्षेत्रातील त्याची मेहनत, समर्पण आणि विजेतेपदाची मालिका पाहता आगामी काळात तो राष्ट्रीय पातळीवरही चमकेल असा विश्वास क्रीडा वर्तुळात व्यक्त होत आहे. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.